नमस्कार. शहादा-सारंगखेडा रस्त्यावर चारचाकी व दुचाकीचा भीषण अपघात. सारंगखेडा ते शहादा रस्त्यावर असलेल्या सप्तशृंगी पेट्रोल पंपाजवळ टाटा कंपनीची फोर व्हीलर कापूसने भरलेली व मोटरसायकल या दोघांमध्ये धडक झाली. यात दोन इसम जागीच ठार झाल्याची माहिती समोर येत आहे. याविषयी अधिक माहिती अशी की, आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास विजय इंदा पवार व त्याचा मित्र धरासिंग दिनकर मोरे, राहणार शिरूड, या त्यांच्या ताब्यातील डिस्कवर मोटरसायकल क्रमांक MH 42 N 1712 याने शहाद्याकडून सारंगखेडा येथे तापी नदीच्या पाण्यात मासेमारी करण्यासाठी जात होते. त्याच दरम्यान सारंगखेडा अनरद गावाच्या मधील सप्तशृंगी हॉटेलसमोरील रोडवर सारंगखेडा गावाकडून शहाद्याकडे जाणारे कापसाने भरलेला पिकअप क्रमांक MH 13 CU 3802 याने धडक देऊन अपघात केल्याने या दोन्ही जण जागीच ठार झाले आहेत. या अपघातात धरसिंग दिनकर मोरे, वयवर्ष 60, राहणार शिरूर तालुका शहादा व विजय इंदास पवार, वयवर्ष 55, राहणार अमोदा हे जागीच ठार झाले आहेत. या अपघाताबाबत कुशा ठग्या पवार, वयवर्ष 55, राहणार वीरपूर यांच्या फिर्यादीवरून वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चारचाकी वाहन चालक जितेंद्र वाणी, राहणार धुळे यास पोलिसांनी अटक केली आहे. K10 News Network, Shahada.